रणसंग्राम सातारा नगरपालिकेचा, फक्त satara news वर.
कराड नगरपालिका नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार विनायक पावसकर यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन करून करण्यात आला. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. कराड नगरपालिका नगराध्यक्षपदाचे भाजपचे उमेदवार विनायक पावसकर यांच्या निवडणूक प्रचाराचा शुभारंभ यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन करून करण्यात आला. आमदार डॉक्टर अतुल भोसले, भाजपा प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर यांच्या उपस्थितीत शुभारंभ झाला. यावेळी शहरातून पदयात्रा काढण्यात आली. विधानसभा निवडणुकीत ज्या पद्धतीने कराडकरांनी कौल दिला, त्याच पद्धतीने नगरपालिकेलाही कराडकर कौल देतील, असा विश्वास आमदार डॉक्टर अतुल भोसले यांनी यावेळी व्यक्त केला.
आज कराड शहरामध्ये प्रत्यक्ष प्रचाराचा शुभारंभ आम्ही करतोय. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आदरणीय अण्णा यांना घेऊन आम्ही पदयात्रेला प्रारंभ करतोय आणि प्रत्येक घरापर्यंत उमेदवार पोचला पाहिजे, कराडकरांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या पाहिजेत आणि एक नव्या दमाची टीम ही कराडमध्ये आणि मलकापूरमध्ये तयार करण्यासाठीचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. आज कराड शहराने भारतीय जनता पार्टीला भरभरून दिलंय. 2016 साली कराडमध्ये भारतीय जनता पार्टीच्याच नगराध्यक्षा होत्या. नंतरच्या कालावधीमध्ये त्यांचा कालावधी संपल्यावर काही काळ प्रशासक होता आणि आता परत निवडणुकीमधून आम्ही जनतेसमोर कौल मागण्यासाठी जात आहोत. मला खात्री वाटते की कराडकरांनी विधानसभेला ज्या पद्धतीनं कौल दिला, तशाच पद्धतीनं कौल हा आज नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं माझे कराडकर देतील.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.